कसे आहेत सगळेजण? सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या गावाकडल्या ब्लॉगमध्ये. तर अर्जंट मला काम होतं अचानक, तर अर्ध्या तासामध्ये मी आवरून गावाकडे गेले आणि जाईपर्यंत मला चांगलाच दिवस मावळलेला होता. आणि इथं ननंदबाई TV बघत बसलेल्या. मग आम्ही घरी गेलो, पोरं पण बसले आत्यापाशी. तर आता घर कसं आहे तुम्हाला दाखवते. तर ह्यावेळेस मस्त असं चकाचक करून ठेवले ननंदबाईंनी घर, कारण त्यांना माहिती होतं की मी येणार आहे. मी अचानक गेले ना, घरात जशाल तसं पसारा सगळं फडशी पुसलेलं ते नसतं, पण मी येणार आहे माहीत असलं ना मग करतात ते चकापक.
बघा, मी आले सुट्टीचं गावाकडं. हे आपलं गावाकडलं किचन तुम्ही बघू शकता.
आता करायचं मला संध्याकाळचा स्वयंपाक. घराची तर साफसफाई करायची काही गरज नाही, कारण त्यांना माहिती होतं की आली तर मी आज येईन, त्यामुळे त्यांनी चकापक करून ठेवला 1-1.5 तासामध्ये सगळं घर, बेडरूम, हॉल.
आपलं किचन ओठा किती छान ना, मी किती छान सजवले हे किचन. हे पूर्ण 60 लाख लोकांना माझं हे किचन बघितलं होतं. 60 लाख. खूप भारी वाटते गावाकडं. हे बघा आपली झाडी, इथं आपला टायगर बसला. टायग्या मी आले आले, चिपते हलवते थोडं थोडं. सम्राट काय करते, काय करते? आत्याबाईच्या खोड्या काढतोय. कळतंय म्हणायचं. चालली आमची संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. सेंधा मीठ शिंदी लोण. गळतो का त्यातून?
बारीक खड करायचं खड आहे त्याच्यात तांदळाचं.
होय, कस काय गड्या?
काय माझ्या बारीक खड तांदळाचं आहे.
सकाळी भाजी काय केली ते?
मसूर डाळीचीच केलती, मग डाळीचं कालवण काय करू? एखादं शांत एखादं नाही ते असले एखादं काय नाही.
कामात इकडं तिकडं राहते तर
डाळी केल्यावर खाते मग काय करायचं?
मग त्यांना पातळ भाजी आवडते, त्यामुळे आपलं चालतंय.
तर या ठिकाणी आता पातळ भाजी करते मी संध्याकाळी आणि त्यानंतर बनवायच्यात मला भाकरी. तर भरपूर असे त्या शेगडीच्या व्हिडिओला माझ्या कमेंट असतात की त्याला करंट लागतं का आणि कसं हे आहे. मग हे बघा, इथं माझ्या पायात एक तर चप्पल नाही, म्हणजे घालतच नाही किचन. आपण मराठी माणसं, आपल्याला स्वयंपाकघरामध्ये चप्पल घालायला आवडत नाही, मला तर नाही आवडत. आणि शेगडीला स्टँड पण ठेवलं नाही मी, डायरेक्ट त्यावर शेगडी ठेवली, हातानं सगळं उचलते हे करते. तर अजिबात त्याच्यावर करंट लागत नाही. आणि पलीकडे गॅस पण आहे, तुम्ही बघू शकता. तर मी गॅस पण वापरते आणि शेगडी पण वापरते, पटकन स्वयंपाक होतो म्हणून.
आणि ह्याच्यावर आपण सगळे भांडे वापरू शकतो, म्हणजे पितळाचे, परत जर्मन, नॉनस्टिक, सगळं लोखंडाच्या कढया, तवे तवे आपण नॉनस्टिकचा वापरू शकतो, परत आपला लोखंडी वापरू शकतो, हँडलेमचा असतो तो वापरू शकतो, काहीच अडचण नाही. इडलीचं भांडं वापरू शकतो, दुधाचे भांडे, म्हणजे सगळं सगळं काहीच अडचण नाही, एकदम मस्त अशी हे शेगडी चालते. तर खूप दिवसापासून मला शेगडीवर एवढ्या कमेंट होत्या ना, दररोज 1-2 कमेंट तर पडतेच पडते कमीत कमी, आणि जास्तीत जास्त तर भरपूर असतात. तर त्यामुळे मला शेगडीवरती एकदा व्यवस्थित व्हिडिओ तुम्हाला दाखवायचाच होता, म्हणजे मी कसं करते. काही लोकांचे प्रश्न आहेत की करंट लागतं का, पाणी सांडलं तर काय होतंय का, उतू गेलं तर काय होतंय का. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, 2 प्रश्न असतात मला, एक करंट लागायचं आणि दुसरं भांडे कोणते वापरायचं, आणि तिसरा कुठं भेटेल हे. तर कुठं पण भेटतंय आणि माझ्याकडून ही पाहिजे असेल तर तुम्ही मला इन्स्टाला कॉन्टॅक्ट करू शकता. आता बघा त्याच शेगडीवरती मी इथं भाकरी करायला लागले. खूप झटपट ह्या शेगडीवरती स्वयंपाक होतो, भाकरी पण चांगल्या टम्म फुगतात. मी भरपूर असे शॉर्ट पण अपलोड केलेले आहेत शेगडीवर भाकरी बनवलेले, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि त्यानंतर आपण जर डाळ भाताचं कुकर लावलं तर फक्त एका शिट्टीमध्ये डाळ भात शिजतं. एक शिट्टी आली पटकन आपण शेगडी बंद करायची, परतच्या 2 शिट्टी आपोआपच येतात. इतकी ही शेगडी जवळजवळ अर्धा तास तर ती गरम राहते. आणि एकदा तवा तापला की आपल्या जवळजवळ 10-12 भाकरी 5-10 मिनिटामध्ये आपल्या फक्त एवढं फास्टमध्ये करणारं पाहिजे, इतक्या छान भाजतात ह्यावरती. माझा स्वतःचा अनुभव आहे. तर गेले मी जवळजवळ साडेपाच नाही 7 वर्षापेक्षा जास्त ही शेगडी मी वापरलेली आहे आणि मला खूप म्हणजे आवडते. तर 2 रूममध्ये आमच्याकडे 2 शेगड्या आहेत, गॅस आहे तरी पण भाकरी चपात्या जे काय आहे ते मी शेगडीवरतीच करते. आणि याचा व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे, त्याला भरपूर असं तुमचं प्रेम भेटलेलं आहे आणि कंटिन्यू तो व्हिडिओ चालतो माझा, प्रत्येक मिनिटाला त्याला मला व्ह्यू असतात म्हणजे, आणि त्यावर भरपूर असे प्रश्नही असतात. म्हणजे आपण सणावाराला पुरण घालतो, समजा 1 किलो डाळ घातली तर आपल्या गॅसवरती किती वेळ लागतं गॅस शिजायला, शिट्ट्या किती लागतात, तर इथं 3 शिट्ट्यामध्येच आपलं 1 किलो पुरण असो किंवा 2 किलो पुरण असो, तर तेवढं 3 शिट्ट्यामध्येच एकदम छान अशी मऊसर डाळ आपली पुरणाची शिजते. आणि उत्तू गेलं तर काय होत नाही, मी परत एकदा सांगते, मी डायरेक्ट हे बघा उलटणं हे, आणि माझ्या नणंदबाई वापरतात, मी वापरते, आम्हाला कसलीही भीती म्हणजे गेल्या 7 वर्षामध्ये काहीच प्रॉब्लेम आलेला नाही या शेगडीचा. तुम्ही बिनधास्त हे शेगडी वापरू शकता.
तर भरपूर अशा कमेंट होत्या, त्या कमेंटची मी रिप्लाय तर तिथं देतेच, पण व्हिडिओच्या माध्यमातून पण मला रिप्लाय द्यायचं होतं, कारण हे शेगडी दाखवायची होती. मी बाहेर राहते त्यामुळे ह्या शेगडीचा जास्त संबंध येत नाही, पण गावाकडे गेली की हे शेगडी असतेच आणि त्यामुळे मी भरपूर असे शॉर्टही टाकलेले आहेत, तुम्ही तिकडेही बघू शकता.
काही जिरं आणि मीठ हळद टाकायचं फक्त.
मी शेगडीवर सगळा स्वयंपाक करलेले वेगळे वेगळे शॉर्ट टाकलेत.
शेंगदाणे, कांदा. ए नको बाळा पाणी.
आणि आता इथं भाकरी बघा तुम्ही.
हाताने शेंगदाणे कांदा. टाकू का तेल?
तर मी आणि नणंदबाई गप्पा मारत मारत आमचं चाललेलं आहे.
तेल लगेच गरम.
तर मी इकडं भाकरी बनवते, नणंदबाई शेगडीवरती पोरांसाठी पोहे बनवतात समर्थ सम्राटला.
खाऊ खाऊ खाऊ, हे कुठं गेलं? खाऊ करते आत्या बाई. झाला आमचा स्वयंपाक. इकडं भाकरी, इकडं पोहे, तिकडल्या कडेला भाजी झाली. आता पोरांना खाऊ घालायचं.
तर नणंदबाई, समर्थ, सम्राट. तर इथं चुंबक चॅनल समर्थाला खूप आवडतं, त्याला कार्टून बघत बसलेलं आहे. आणि सोबत आता इथं नाश्ता पण चालू आहे, पोहे खातायत आत्या, चारते पोरांना. मग आमची आता बघा तिथं तुम्हाला घड्याळामध्ये 9:30 दिसतेत. तर आहो दुकानातून आल्यानंतर आम्ही सगळेजण जेवण ते केलो, पोरं झोपले. शेगडीवरती मी शेगडी गरम करून घेतली, दूध तापायला ठेवलं. तर बंद केलेल्या शेगडीवर मस्त असं दूध तापतं आणि साय पण येते जाडसर. आणि मी घेते भांडे घासून. तर असं असतं माझं गावाकडलं रुटीन. बाहेर भरपूर असा अंधार पडलाय, बारीक रिमझिम पाऊस चालू आहे. आणि सम्राट बघा त्या रूममधून ह्या रूममध्ये, याला झोप येत नाही. तर भांडे वाजतायत ना, त्यामुळे तो तिकडून इकडल्या रूममध्ये येतोय, बघतोय, परत जातोय. बाहेर आत्या आहे, पप्पा पण आहेत त्याचे. तर असं असतं माझं गावाकडलं रुटीन.
झोपी ना तुला. बघा छान छान आमची झाडी, आमचा टायगर. आहा.